पोलीस उपनिरीक्षक रविंद्र बावणेर यांचा सेवानिवृत्त समारंभ उत्साहात संपन्न. पोलीस अधीक्षक कार्यालयातील नियंत्रण कक्षात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक रविंद्र बावणेर यांचा सेवानिवृत्ती निरोप समारंभ आणि सत्कार कार्यक्रमाचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. रविंद्र बावणेर यांनी शासकीय सेवेत अडोतीस वर्ष सेवा यशस्वीरित्या पूर्ण केली. त्यांनी आपला सेवा काळ वर्धा, गिरड, पुलगाव, नागपूर, सीबीआय, देवळी, सेवाग्राम, बॉम्ब शोधक पथक, वाहतूक शाखा, अँटी करप्शन ब्युरो आणि पोलीस नियंत्रण कक्ष, पोलीस अधीक्षक कार्यालय वर्धा असा पूर्ण केला. योगेश कांबळे, sanwadmarathilive, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.